VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. दोन दिवसापूर्वी महादुला नगरपंचायत येथे बांधकाम कामगारांना पेटी वाटप कार्यक्रमामध्ये महादुला येथील कामगारांना ठेकेदारांची सही शिक्का भेटत नसल्याची, तसेच येथील कामगारांना पेटी मिळत नसून nagpur जिल्ह्यातील इतर कामगारांना पेटी मिळत असल्याची तक्रार काँग्रेसचे युवा नेता रत्नदीप रंगारी माजी नगरसेवक यांना मिळाल्याने त्यांनी येथे लागलेल्या कॅम्पमध्ये जाऊन शहानिशा करण्याचा व कर्मचाऱ्यांना याविषयी जाब विचारले असताना या ठिकाणी उपस्थित भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे युवा नेता रत्नदीप रंगारी माजी नगरसेवक यांना अश्लील शिवीगाळ करीत धक्काबुक्की व मारहाण केल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली. तसेच काँग्रेसचे रत्नदीप रंगारी यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिल्याचे समजते. दिवसभर रत्नदीप रंगारी यांच्या विरोधामध्ये कोराडी पोलीस स्टेशन येथे कोणतीही तक्रार नव्हती. तसेच रात्री दहा वाजताच्या सुमारास शासकीय कामात अडथळा आणण्याविषयी रत्नदीप रंगारी, कैलास खेरगडे, हिवराज मेश्राम, मनीष वासनिक यांच्या विरोधामध्ये भांदवी एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन कंसामध्ये दोन अन्वये गुन्हा दाखल झाल्याचे समजते. महादुला नगरपंचायतचे मुख्याधिकारी अमर हांडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाल्याचे समजते. समोर महादुला नगरपंचायतची निवडणूक आहे, त्याआधीच सत्ताधारी भाजप व काँग्रेस पक्षामध्ये अशा प्रकारे राजकीय वैमनस्यातून दमदाटीचा प्रकार समोर आल्याने महादुला नगरपंचायत परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढला आहे. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस नंतर दुसऱ्यांदा महादुला शहराला छावणीचे स्वरूप आले आहे. परंतु काँग्रेस नेता sunil kedar यांचे कट्टर समर्थक असलेल्या रत्नदीप रंगारी माजी नगरसेवक यांना अशा प्रकारे गुंडागर्दी करीत धक्काबुक्की व अश्लील शिवीगाळ करण्याचा भाजप कार्यकर्त्यांचा तसेच बाहेरच्या अज्ञात गुंड प्रवृत्तीचे इस्मांच्या विरोधामध्ये रत्नदीप रंगारी हे कोराडी पोलीस स्टेशनला एफ आर दाखल करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आता पुढे येत आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.